लालबागच्या राजाच्या विसर्जनाला अजून पाच ते सहा तास लागणार आहेत. रात्री अकरा नंतर लालबागच्या राजाचं विसर्जन होणार आहे. विसर्जनाला विलंब झाल्याबद्दल मंडळाने दिलगिरी व्यक्त केली. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला अजून पाच ते सहा तास लागणार आहेत. या संदर्भात आता मंडळाने दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर लालबागच्या राजाचं विसर्जन नेमकं का रखडलं त्या संदर्भातली माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विसर्जनासाठी नवा तराफा आणला. ऐन विसर्जनावेळी समुद्राला भरती आली. भरतीमुळे तराफा हलण्यास सुरुवात झाला. राजाची मूर्ती तराफ्यावर ठेवण्यात अडचणी निर्माण होत आहेत. मूर्ती ठेवताना तराफा एकाच बाजूला कलंडू लागला. ज्या ट्रॉलीवर मूर्ती होती ती पाण्यात अडकली. मागील दहा तासांपासून लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर समुद्रातच बसून असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याबाबत आता कोळी बांधवांनी भाष्य केलं असून त्यांनी लालबागच्या राजा मंडळावर काही गंभीर आरोप केलेत. वाडकर बंधू वर्षानुवर्षे लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेले आहेत, पण आता आम्ही ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजा मंडळानं हे कंत्राट गुजरातला दिले. लालबागचा राजा मंडळानं विसर्जनाची काळजी घ्यायला हवी असं वाडकर यांनी म्हटलंय.
मध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही. काही कारणामुळे ओटी भरतीचा अंदाज लालबागच्या राजाच्या मंडळाला आलेला नाही. आज आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. आज काही कारणामुळे विसर्जन लवकर झालेलं नाही आणि वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्टॅक्ट त्यांना दिलेला आहे.
उद्धव ठाकरेंचा लालबाग राजाचे मानद सचिव सुधीर साळवींना फोन आला. लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यात आलेल्या या अडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांनी काळजी घेण्याचं सुद्धा आवाहन यावेळी ठाकरेंनी केलंय. लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यात आलेल्या अडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा ठाकरेंनी केलंय. ठाकरेंनी लालबागच्या राजाचे मानद सचिव सुधीर साळवी यांना फोन केलेला आहे. फोन करून चर्चा केलेली आहे. जो विलंब होतोय या विलंबामध्ये नेमक्या काय अडचणी येत आहेत त्या अडचणी संदर्भात चर्चा केली आहे, काळजी घेण्याचं आवाहन केलंय. खरं तर आपण कालपासून पाहतोय लालबागचा राजा जो नवसाला पावणारा गणपती अशी देशभर ख्याती आहे. दहा दिवस, तब्बल दहा दिवस अगदी देशभरातून कलाक्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, उद्योगपती असेल, सर्वच क्षेत्रातून लालबागच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी देशभरातून गणेश भक्त दाखल होत असतात.
तर लालबागच्या राजाचं विसर्जन नेमकं का रखडलं एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विसर्जनासाठी नवा तराफा आणण्यात आला. मुख्य कारण आता समोर येत आहे, ज्यामध्ये ऐन विसर्जनाच्या वेळी समुद्राला भरती आली. भरतीमुळे तराफा हलण्यास सुरुवात झाली. राजाची मूर्ती तराफ्यावर ठेवण्यात अडचणी निर्माण झाल्या. मूर्ती ठेवताना तराफा एकाच बाजूला कलंडू लागला. ज्या ट्रॉलीवर मूर्ती होती ती पाण्यात अडकली आणि त्यामुळे आता हा विलंब होतोय. अद्याप सुद्धा अजून पाच ते सहा तास इतका विलंब लागणार आहे, त्या प्रकारची आता माहिती मिळत आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला अजून पाच ते सहा तास इतका कालावधी लागणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता चर्चा सुरू आहे. आपल्या हाती जी माहिती आहे त्याप्रमाणे खरं तर लालबागच्या राजा जो एक लाडका बाप्पा, लाडका गणपती, नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती आहे. देशभरातून गणेश भक्त तब्बल दहा दिवस लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. मिरवणूक अगदी कालपासून निघाली आहे. कालपासून आपण पाहतोय गणेश भक्तांमध्ये तोच जोश, तोच उत्साह आता सुद्धा पाहायला मिळतोय, तीच ऊर्जा पाहायला मिळते. वरुण राजा देखील या मिरवणुकीमध्ये बरसला होता, पावसाने हजेरी लावली होती. मात्र त्यानंतर तरी सुद्धा परिस्थिती कुठलीही असो, गणेश भक्तांची ऊर्जा, उत्साह मात्र तोच कायम आहे. ढोल ताशाचा गजर करत लालबागचा राजा हा मिरवणुकीवरती निघाला.